नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी Ajay तुमचं स्वागत करत आहे. आपण म्हणून निफ्टी बँक निफ्टीसाठीचा अनालिसिस, ठीक आहे, आणि त्याचबरोबर उद्यासाठीचा ट्रेड सेटअप. चला तर मग सुरू करूया. क्लिअर कट बघायला मिळते निफ्टीमध्ये काय बघायला मिळालं, मार्केट जे आहे जर तुम्ही थोडं थोडंफार हे आपण झूम आउट करून बघितलं चार्ट तर लक्षात घ्या काय बघायला मिळते. मार्केट जवळपास ऑल टाइम हायच्या आसपास इथे पोहोचलं होतं, रिजेक्शन मार्केट डेफिनेटली खाली आलेलं आहे, हे लक्षात असू द्या. आणि आता करंटमध्ये मार्केट आपल्याला सेलिंगमध्ये बघायला मिळते. जर सेलिंगमध्ये येत असेल तर डेफिनेटली काय मार्केटमध्ये आपल्याला अजून मोठी सेलिंग जवळपास काय अजून थोडंफार खाली बघायला एक मिळू शकतं. पण त्याआधी जर एक चॅनल ड्रॉ केला तर चॅनल बघा कसा बघायला मिळतो, व्यवस्थित चॅनल ड्रॉ जे आहे ते बघा असं काढू शकतो का बघा, परफेक्ट. त्याचबरोबर जवळपास इथून बघा ह्या लेवलच्या आसपास बघा असा एक चॅनल आपण एक हे करू शकतो. आता इथे आपल्याला क्लिअरली बघायला मिळते, काय बघायला मिळते बघा, मार्केट जे आहे बघा याच्या बाहेर जाण्याचा प्रयत्न केला पण टिकलं नाही, हे लक्षात घ्या. दोनदा गॅप अप होऊन सकाळीच मार्केट टिकण्याचा प्रयत्न केला, ह्या हे रेंजच्या बाहेर पण टिकला, इथून मार्केट कसं ना कसं ते खाली आलेलं आहे, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर क्लिअर कट आपल्याला बघायला मिळते काय, मार्केट एका रेंजमध्ये व्यस्त आणि हे कोणती रेंज आहे, डाऊन ट्रेंड आहे, ठीक आहे, एक एक खालच्या दिशेने आपल्याला बघायला मिळते इथे काही दिवस. पण आता क्लिअर कट बघायला मिळते जर ही लेवल इथे एक जी ट्रेंड लाईन आहे, एक सपोर्ट रेंज आहे, ही जर तोडली, ही तुटल्यानंतर मार्केटमध्ये सेलिंग जी आहे मोठ्या प्रमाणात बघायला मिळू शकते. पण जर मार्केट उद्या एकवीस सातशेच्या वरती टिकलं, हे लक्षात घ्या, आणि एकवीस आठशेच्या वरती टिकलं तर डेफिनेटली आपण म्हणू शकतो मार्केटमध्ये ही जी तेजी आहे जवळपास काय एक चांगला ब्रेकआउट वरच्या दिशेने किंवा खालच्या दिशेने आपल्याला बघायला मिळू शकतो. कशामध्ये, निफ्टी फिफ्टीमध्ये. त्याचबरोबर आता लेवल जर व्यवस्थित काढायची म्हटले तर अजून कोणती काढू शकतो बघा, ही लेवल आपण ऍड करायचीच आहे आजची. त्याचबरोबर जर टार्गेट सेट करायचं असेल तर डेफिनेटली एक टार्गेट याच्या खाली मार्केट टिकलं तर जवळपास आपल्याला इथे एक जस्ट अ सेकंड हे दोन टार्गेट आणि त्याच्या खाली मार्केट टिकलं तर एक ॲडिशनल जर लेवल काढायची झाली म्हणजे बॅक टू बॅक तीन, जवळपास काय हे तीन जवळपास आपण टार्गेट जे आहेत ते आपण ऍड करून घेऊया, ठीक आहे. जवळपास काय मार्केट ह्याच्या खाली टिकलं तर डेफिनेटली अशी मोमेंटम आपल्याला बघायला मिळू शकते. सो बाईंग रेंज कोणती आहे, ऑप्शन बाईंग. ऑप्शन बाईंग किती, एकवीस हजार सातशे पन्नासच्या वरती मार्केट होल्ड केलं पाहिजे. पहिलं टार्गेट आपण एकवीस आठशे एक एकतीस, दुसरं टार्गेट आहे ते डेफिनेटली आपण एकवीस हजार नऊशे पन्नासच्या आसपास, हे दोन टार्गेट्स बॅक टू आपण ऍड करून ठेवूया, हे लक्षात असू द्या, ठीक आहे. त्याचबरोबर आता जर मार्केट ह्या रेंजच्या वरती टिकलं तर डेफिनेटली तुम्ही कॉल बाय करण्याचा प्रयत्न करा. पहिला हे बाय करा, दुसरं इथपर्यंत टार्गेट बुक करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर मार्केट इथून खाली आलं तर डेफिनेटली ह्याच्या खाली डेफिनेटली म्हणजे एकवीस हजार पाचशे शहात्तरच्या खाली टिकलं तर डेफिनेटली हे दोन टार्गेट बॅक टू बॅक घेण्याचा प्रयत्न करू शकता. पण जर गॅप डाऊन मार्केट ओपन झालं तर लक्षात घ्या एकवीस चारशे अठ्ठ्याहत्तरच्या आसपास कसा होल्ड करते बघा. जर कॅन्डलचं तोडून खाली जात असेल तर बिंदास ह्याच्या खाली तुम्ही पुट जो आहे, पी ऑप्शन जो आहे हा बाय करून तुम्ही खालच्या दिशेने तुम्हाला अजून एक मोमेंटम चांगली बघायला मिळू शकते. पण जर मार्केट गॅप ओपन झालं तर लक्षात घ्या एकवीस हजार आठशे एकतीसच्या वरती होल्ड केलं तर एक चांगले मुवमेंट वरच्या दिशेने बघायला मिळू शकते. सिम्पल अनालिसिस कशाचं, निफ्टीचं. समजलंय का सांगा? समजलं असेल तर आपण उडी मारूया थेट बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीच्या ज्या लेवल्स काढल्या होत्या काल आपण, किती ॲक्युरेट आलेत ते बघा. काय म्हणतोय, किती ॲक्युरेट आले बघा. वरून खाली आला तर ह्या रेंजच्या आसपास सपोर्ट घेतला. काल म्हटलं होतं ही एक रिजेक्शन झोन असणार आहे मोठी. बघा या रेंजच्या आसपास सकाळी मार्केट ओपन झालं, काय आलं इथून थेट सेलिंगच आलेलं आहे. म्हणजे केवढं मोठे रिजेक्शन झोन आहे इथूनच आपल्याला बघायला मिळते. त्याचबरोबर आता आता इथे आपण काय बघणार आहोत, मार्केटने ऑलरेडी जेव्हा मार्केट इथून वरच्या दिशेने गेलं होतं तेव्हा बघा ह्या रेंजच्या आसपास मार्केटने काय घेतलं होतं, रिजेक्शन घेतलं होतं, ब्रेकआउट गेला होता, हा ब्रेकआउट होता, हा रिटेस्ट होता आणि मग मार्केट इथून वरच्या दिशेने गेलं होतं. हे लक्षात असू द्या. क्लिअर कट बघायला मिळते बघा, व्यवस्थित परफेक्ट लेवल आहे. आता तिथून रिजेक्शन घेऊन जे मार्केट खाली आलं, काय झालंय परत डेफिनेटली ह्या रेंजचा काय घेतला मार्केटने, इथे इथे सपोर्ट घेतलाय. सपोर्ट घेतल्यानंतर मार्केट इथून काय परत बाउन्स बॅक झालं आणि मोठे ह्या रेंजच्या आसपास रिजेक्शन घेऊन परत मार्केट आता खाली येताना आपल्याला बघायला मिळतं. आता ही लेवल जर मार्केटने इथे सपोर्ट घेऊन जर बाउन्स बॅक झाला तर परत मार्केट ह्या रेंज पण जाताना बघायला मिळू शकतो. पण जर लेवल तुटली तर एक डाऊनफॉल आपल्याला बघायला मिळू शकतो. कुठपर्यंत, त्रेचाळीस हजार पर्यंत. कुठपर्यंत, त्रेचाळीस हजार पर्यंत डाऊनफॉल बँक निफ्टीमध्ये आपल्याला क्लिअर कट बघायला मिळतोय. हे लक्षात असू द्या. सो आजच्या दिवसाची लेवल कशी आहे, आजच्या दिवसाची लेवल महत्वाची आहे. त्यामुळे इथे जी आहे एक लेवल आपण ऍड करून घेऊया, ती म्हणजे ह्या रेंजच्या आसपास जी एक चांगली सपोर्ट रेंज आहे. त्याचबरोबर काय करणार आहोत, ट्रेंड लाईन कशी असणार आहे, ट्रेंड लाईन आपली असणार आहे ती म्हणजे निगेटिव्ह, लक्षात घ्या, ती म्हणजे ह्या रेंजच्या आसपास. ठीक आहे, चॅनलच आपलं असं आहे, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर आता इथून वरच्या दिशेने जाताना बाईंग रेंज कोणती राहणार आहे, जर तुम्हाला ऑप्शन बाय करायचं आहे मार्केटमध्ये, तुम्ही कुठे बाय करायचं आहे ऑप्शन बाईंगसाठी, लक्षात घ्या बाईंग रेंज जी आहे आपल्यासाठी, जर safe and sound buying range असेल ती म्हणजे पंचेचाळीस हजार दोनशे, कोणतीही, हे लक्षात घ्या. पण जर मार्केट टिकलं तर ह्याच्या खाली आपण डेफिनेटली सेल करू शकतो. एक चव्वेचाळीस हजार चव्वेचाळीस चारशेची लेवल आहे, या खाली मार्केट टिकलं तर त्याच्या बॅक टू बॅक आपल्याला अजून एक लेवल बघायला मिळू शकते, ती म्हणजे त्रेचाळीस सॉरी चव्वेचाळीस हजारची. त्याच्या खाली मार्केट टिकलं अजून मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते ही, ते म्हणजे त्रेचाळीस सहाशेची, आणि त्याच्या खाली टिकलं तर डेफिनेटली मार्केट आपल्याला अजून थोडंफार का असं अजून खाली बघायला मिळते का, त्रेचाळीस सहाशे त्रेचाळीस पाचशे ही एक लेवल सुद्धा आहे आणि त्याखाली ही, या जरा थोडंफार मोठ्या लेवल्स आपण काढलेल्या आहेत, पण टार्गेट आपण जास्त नाही, एक दोन एक दोन घेण्याचा प्रयत्न करू शकतो. इथून वरच्या दिशेने जाताना जवळ जवळपास एक लेवल महत्वाची ही बघायला मिळते आणि त्यावरती टिकले तर ही, या दोन तीन लेवल्स वरच्या दिशेने आहेत, हे लक्षात असू दे. त्याचबरोबर आता तुम्ही जर निफ्टी बँकचा विचार केला तर लक्षात घ्या, बँक निफ्टी बाय करायची असेल तर सुरुवातीला पंचेचाळीस हजार दोनशे दोनशेच्या वरती जर होल्ड करत असेल चांगली बुलिश कॅन्डल तरच तुम्ही बाय करा. ट्रेंड लाईन ब्रेकआउट करत असेल तर बिंदास टार्गेटचं पंचेचाळीस चारशे पंचेचाळीस सहाशे पर्यंत आरामात बघायला मिळू शकतो. इथून मार्केट खाली आलं तर डेफिनेटली चव्वेचाळीस हजार सहाशेच्या खाली डेफिनेटली तुम्हाला सेल करायचं, चव्वेचाळीस चारशे चव्वेचाळीस हजारचं टार्गेट आरामात बघायला मिळू शकतं. गॅप डाऊन मार्केट ओपन झालं, चव्वेचाळीस चारशेच्या खाली टिकलं तरच तुम्हाला पुट बाय करायचं आहे, टार्गेट तुम्हाला हे बघायला मिळू शकतो. मार्केट गॅप ओपन झाला तर लक्षात घ्या ह्याच्यावरती होल्ड करणं गरजेचं आहे आणि एकदम गॅप ओपन होत झालं पंचेचाळीस चारशेच्या आसपास तर पहिलं बघा ही ट्रेंड लाईन तोडते का, ही ट्रेंड लाईन तुटली तर डेफिनेटली मुवमेंट जी आहे ही चांगली बघायला मिळू शकते कुठे, वरच्या दिशेने, हे लक्षात असू दे. माझ्या मते निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस तुम्हाला समजलाय का? समजलं असेल तर आपण जाऊया काही स्टॉकच्या अनालिसिसकडे. स्टॉकचा जर विचार केला, क्लिअर कट बघायला मिळते. काही स्टॉक्स आता कसं आहे एक चांगल्या मुवमेंटला होत्या आधीच, आता आपल्याला एक चांगली मोठी घसरण बघायला मिळते शेअर्समध्ये. त्याच्यातला एक स्टॉक आहे तो म्हणजे भारत फोर्ज. काय मुवमेंट बघायला मिळाले बघा एका दिवसात. सो आता काय, जर लक्षात घ्या मुवमेंट कंटिन्यू होत असेल, लक्षात घ्या जेव्हा मोठी कॅन्डल बनते मार्केटमध्ये तेव्हा का तेव्हा आपण काय करायचं, जेव्हा अशी मोठी कॅन्डल बनते मार्केटमध्ये म्हणजे जवळपास आपण म्हणतो ना सेलिंग जी आहे ही पॅनिक होते. काय म्हणतो, पॅनिक सेलिंग असते. किती दिवस झाले अठरा टक्के शेअर उचलाय उचलायला बघा किती दिवस, जवळपास दोनशे पॉईंट्स वरती आहे. तीस नोव्हेंबर पासून ही मोमेंटम झाली तेराशे पर्यंत. एका दिवसात सगळं खालंय. काय म्हणतो, एका दिवसात सगळं खालंय, हे लक्षात असू द्या. ठीक आहे. त्याचबरोबर ओके त्याचबरोबर जर एक हजार एकशे पंधराच्या खाली जर स्टॉक होल्ड केला तर बिंदास, म्हणजे उद्याचा लो तुटला तर बिंदास तुम्हाला सेल करायचंच आहे, लक्षात घ्या. पण जवळपास रेंज जी आहे बघा, जवळपास जर तुम्हाला मार्केट इथून वरच्या जर बघायला मिळत असेल, थोडंफार काय पुलबॅकमध्ये असेल तर लगेच बाय करायचा विचार करू नका. त्यासाठी काय करा, एक हजार एकशे ऐंशीच्या वरती टिकलं तर डेफिनेटली पुलबॅकमध्ये हा ट्रेड बघायला मिळतोय का बघा. जवळपास काय ह्या सेलिंग नंतर जर पुलबॅकमध्ये येत असेल किंवा ही मोठी जर कॅन्डल बनली, ह्याच्या आतमध्ये एक छोटीशी कॅन्डल बनत असेल तर लक्षात घ्या थोडंफार पॉज घेण्याचा प्रयत्न करेल तर डेफिनेटली पुलबॅकमध्ये येणं गरजेचं आहे. एक हजार एकशे ऐंशी पॉईंट पंचवीसच्या वरती टिकलं तर बिंदास आपण काय करू शकतो, आपल्याला काय बाईंगच आहे, पुलबॅकमध्ये थोडाफार एक टार्गेट घेण्याचा प्रयत्न करा. स्टॉप लॉस तुम्ही ह्या रेंजच्या आसपास होण्याचा प्रयत्न करा. Target one is to one is to one point five pull बॅकमध्ये, पण लो तुटला डेफिनेटली सेल करा. स्टॉप लॉस तुम्ही ह्या रेंजच्या आसपास ठेवू शकता एक हजार एकशे चाळीसच्या थोडंफार वरती. ओके, समजलं भारत फोर्जचा ट्रेड. भारत फोर्ज जर आपण थेट जाऊया ते म्हणजे कुठे, मॅकडॉवेल काय म्हणते बघूया. मॅकडॉवेल टॉपची मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली होती, हे लक्षात घ्या मॅकडॉवेलची. याच्या आधी मी लेवल्स काढल्या होत्या, ते लेवल्स आपल्याला परफेक्ट बघायला मिळतात मॅकडॉवेलमध्ये. ठीक आहे, म्हणजे थोडक्यात काय, ही सेलिंग पॉईंट होता, त्याच्यानंतर हा बाईंग ही रिट्रेसमेंट आली. आता जवळपास हाय तुटला तर मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. करंट स्टॉक स्टॉक कोणता बघूया, आयशर मोटर पाहूयात का. आयशर मोटर्स टोटल इन डिसिजन मध्ये आहे स्टॉक. काय म्हणतो मी, टोटल इन डिसिजन मध्ये आहे हा स्टॉक, हे लक्षात असू दे. सो जर टिकला तीन हजार नऊशे एकवीस पॉईंट पंच्याऐंशीच्या वरती तर डेफिनेटली बाय करून हे टार्गेट पहिला या हायच्या आसपास, नंतर अजून मोमेंटम बघायला मिळू शकते. पण इन डिसिजन आहे त्यामुळे दोन्ही डिसिजन आपण विचार करू शकतो. जर तीन हजार आठशे सत्तेचाळीस पॉईंट दहाच्या खाली जर टिकला तर डेफिनेटली याच्याकडे तुम्ही सेल करण्याचा प्रयत्न करू शकता. अजून कोणता बघूया, कॅनफिन होम्स. कॅनफिन होम्सने काय केलं बघा, डेली टाइम फ्रेमवरती क्लिअरली बघायला मिळते एक चांगली निगेटिव्ह टॉपला पॅटर्न बघायला मिळाला, त्यानंतर मार्केट अक्षरशः खाली आलेले. सो आता मेन सपोर्ट रेंजच्या आसपास आहे, डेफिनेटली येणार हा जस्ट जवळपास आपण म्हणू शकतो स्टॉक. तर लक्षात घ्या या रेंजच्या आसपास तो आता सपोर्ट घेतोय.
लेवल तुटली तर बिंदास आपण सेल करू शकतो. Answer is yes. सातशे एकोणऐंशीच्या खाली टिकलं तर बिंदास सेल करा. स्टॉप लॉस जो आहे सातशे शहाण्णवच्या आसपास, टार्गेट खालच्या वन is one आरामात घेण्याचा प्रयत्न करू शकता. त्याचबरोबर अजून कोणता स्टॉक बघूया. श्री सिमेंट पाहूयात का? श्री सिमेंटने काय केलंय बघूया. Just a second. Okay, आपल्याला क्लिअरली बघायला मिळते मार्केटमध्ये जवळपास इथे सुद्धा आपल्याला सेलिंग क्लिक बघायला मिळते. सो श्री सिमेंटचा जर विचार केला, सेल कुठे करायचा आहे तो सत्तावीस हजार सदुसष्टच्या खाली टेकला हा स्टॉक तरी तरच सेल करा, अन्यथा सेल करायचा प्रयत्न करू नका. हे लक्षात असू दे. समजलं आहे का निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस, त्याचबरोबर काही स्टॉकचा अनालिसिस थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला. समजलं असेल तर लाईक, कमेंट, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. माझ्या मते इथे तुमची मेहरत घेतोय मित्रांनो. धन्यवाद.